काटी बनकर मत रहना मी देशातील व समाजातील पुरुषांना एकच विनंती करेल की स्त्री जन्माचा सन्मान करा जा, मी जाता जाता एवढेच सांगू इच्छिते की चांद दूर आहे सितारो से बिना चांद दूर आहे सितारो के बिना गुलशन अधूरा आहे भारत बिना भार गुलशन अधूरा आहे भारत बिना सिर्फ नारी के विरा नी जात अम्मे जय हिंद जय महाराष्ट्र